पाठीमागे सरका.
चला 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 पुढे चला.
चला मधल्या बाजू सरका.
भगवान सन्मान गड विसर्जन.
मोबाईल ए भाई.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा. कोण आला रे, कोण आला? ए, कोण आला रे, कोण आला? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की. आता ही समोर उभं राहिलेला विनंती आहे, आपण हा असं खाली बसून घ्या. बॅरिकेडवर उठू नका, खाली बसा, खाली खाली.
महिला भगिनींच्या जवळ उभारलेले पुरुष मंडळींनाही विनंती आहे.
जिथं आहे तिथं बसून घ्या. थोडं थोडं मागं तर बसून घ्या. त्याला.
जिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, इतिहासाच्या पानावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा शिवछत्रपती, हिंदू हृदय सम्राट वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मानवतेचे पुजारी, सन्माननीय नामदार डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब यांनी कार्य करणारे तथा हक्काचा भाऊ म्हणून दरवेळी ST प्रवासाच्या वेळेस नेहमीच त्यांना ओवाळणी देणारे असे आपल्या माता भगिनींचे भाऊ, समस्त शिवसैनिकांचे, समस्त तरुण वर्गाचे प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय नामदार मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा सत्कार आपण या ठिकाणी संपन्न करतोय. हा यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा संजी पनुरे साहेब यांच्या वतीने यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा सन्मान करणार आहोत. या निमित्तानं धाराशिव जिल्हा समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा जिल्हा ज्याप्रमाणे आई मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांनी आरोग्य विश्वामध्ये क्रांती घडवून आणत एक वर्ष पूर्ती करत हे क्रांती घडवत सन्मान यानंतर त्यांनी स्वीकारावा अशी मी विनंती माझी खास.
तारखेला त्यांचा वाढदिवस आहे. तुमच्या आमचं नशीब, आज माननीय मुख्यमंत्री आपल्यामध्ये आहेत, आकांक्षित जिल्ह्यामध्ये आहेत. सर्वांच्या वतीनं आज आपण त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतोय. शिंदे साहेब.
या सन्माननीय प्राध्यापक नामदार डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब यांच्या वतीनं तथा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वतीनं या कॉफी टेबलचा प्रकाशन सोहळा संपन्न करतोय आपण. या ठिकाणी कॉफी टेबलचा उद्घाटनाचा सोहळा आपण संपन्न करतोय. मान्यवरांचा स्वागताचा सत्काराचा हा सोहळा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्यांचं आगमन झालेलं आहे असे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मंचावरील मान्यवरांचा सत्कार सोहळा आपण संपन्न करतोय.
उपस्थित असलेले सन्माननीय आरोग्यमंत्री तानाजीरावजी डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब, त्याचबरोबर मराठवाड्याचे सदप्रभू या जिल्ह्याचे माजी खासदार रवींद्रजी गायकवाड, अनिलजी कोचरे, ज्योतिताई गायकवाड, त्याचबरोबर या विचारपीठावर उपस्थित असलेले जाधव साहेबांना ऐकायचं आहे ही जाणीव ठेवून मी पहिल्यांदा तुम्हा सर्व उपस्थितांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. यानंतर
हे कुर्डवाडी नगर परिषदेमध्ये एकही नगरसेवक उबाठा गटाचा शिल्लक राहिलेला नाही. सर्वजण माननीय महाराष्ट्र शिवसेना पूर्वीची उबाठा गटाची आज आमच्या शिवसेना गटात सामील झालेले आहेत. मागच्या 15 दिवसाखाली 5 नगरसेवक आणि आज जवळपास 7, जवळपास 15 नगरसेवक आज आमच्या गटामध्ये सामील झालेले आहेत. त्यांचं आमच्या शिवसेनेच्या वतीनं मी त्यांचं धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
पक्षप्रवेश.
आयुब मुलानी नगरसेवक, संजय अस्वरे नगर उपनगराध्यक्ष, दीपक काकडे मान्य नगरसेवक, अशोक खाडे चेअरमन जनता सहकारी बँक, उमेश वानखेडे मान्य संचालक शिक्षण नगर परिषद कुर्डवाडी, अरविंद पवार, संभाजी सातव नगरसेवक, अरविंद पवार नगरसेवक, युसुफ दालवाले नगरसेवक, लतीफ मुलानी नगरसेवक, संजय खोत मान्य उपनगराध्यक्ष, संजय साठे नगरसेवक आणि चंद्रकांत वाघमारे.
परिवारामध्ये, शिवसेनेमध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये आम्ही आपल्या सहभागासाठी अत्यंत आभारी आहोत आणि आम्ही आपलं मनपूर्वक सहर्ष नगरसेवक असतील किंवा इतर पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश आपण इथे झालेला आहे.
जय भवानी! हर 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 हर. आज या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, भारताचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, आमचे दुसरे हिंदू हृदय सम्राट आनंदजी दिघे साहेब, महाराष्ट्राच्या तमाम 12.5 कोटी जनतेच्या हृदयातली धडकन, त्यांचा श्वास, माझ्या शेतकऱ्याचा पोरगा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे, तुम्ही आमचा आकांक्षित जिल्हा आहे धाराशिव जिल्हा, भारतामध्ये 3 नंबरचा मागासलेला जिल्हा हे लांछन आहे आमच्या जिल्ह्यावरती. आणि ह्या जिल्ह्याचा तुमच्या कृपेनं झालेला हा तानाजी सावंत पालकमंत्री. आणि अशा जिल्ह्याला तुम्ही महाराष्ट्राचं लोकप्रतिनिधित्व दिलं. तुमच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा पोरगा कसा असतो, रानावनात बांधावरती 24 तास कष्ट करणाऱ्या पोरात त्याच्या आईबापाचं दुःख काय असतं हे जाणणारा माझ्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला लाभलेला हळवा मुख्यमंत्री कोण असेल तर तो एकनाथ भाई शिंदे. काय तानाजीरावांना ह्याच्यातला अनुभव आहे, चांगल्या पद्धतीने ते शेतासाठी, शेतकऱ्यासाठी, कारखान्यासाठी चांगलं काम करतायत. त्यांच्या रस्त्यात पाय टाकायचा नाही ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्ही त्यांच्या मार्गात येऊ नका. बस एक ही दम काफी है, एक ही दम काफी है. आणि भाऊ तुम्ही परत विचारलं नाही, तुम्हाला सांगतो, 3 दिवसामध्ये कोर्टातल्या सगळ्या केसेस विड्रॉ झाल्या तुमच्या एका दमात, माझ्या मुख्यमंत्र्याच्या. आणि आज आज जो तेरवा तुम्हाला या ठिकाणी आज चिमणीतनं धूर निघतोय ते फक्त आणि फक्त माझ्या एकनाथ भाऊ शिंदेची कृपा आहे तुमच्यावर, बाकी काही नाही.
जय भवानी.
सगळ्यांना मनापासून खूप पाठीशी तिचा सदैव आशीर्वाद आहे अशी ग्रामदेवता धारासूर मर्दिनीच्या चरणी मी वंदन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आज या शिवसंकल्प अभियान याला आपण उपस्थित झाला. एवढीच गर्दी बाहेरही होती, रस्त्यावरही होती, अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत लोक या मंडपाच्या बाहेर आतमध्ये सगळीकडे आहेत. सगळं रेकॉर्ड ब्रेक आपण ही सभा केलेली आहे आणि महिला भगिनींची उपस्थिती देखील लक्षणीय आहे. आणि बांधव ओव्हरफ्लो आहे आणि म्हणून मिशन 48 शिवसंकल्प अभियानाला उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित नसता तर या व्यासपीठाला शोभा आली नसती. आणि म्हणून मी तुम्हाला भेटायला, कार्यकर्त्यांचं, शिवसैनिकांचं दर्शन घ्यायला इकडे आलेलो आहे. कारण 1.5-1.75 वर्षामध्ये सरकारमध्ये सर्वसामान्यांचं हित जोपासताना, त्यांना न्याय देताना आपल्याकडे यायला थोडा उशीर झाला.
आज महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत आणि आज शिवसैनिकांना एक ऊर्जा देण्यासाठी शिवसंकल्प अभियान या अभियानाचा हा टप्पा आहे आणि या अभियानांतर्गत तमाम शिवसैनिकांना, शिवसेनेच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आज धाराशिवमध्ये आज येथे आलेले होते. होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणूक असतील, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक असतील, संघटनात्मक बांधणी असेल, सर्वसामान्याचे जे काही प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सरकार आणि जनतेच्या मधला दुवा म्हणून काम करावं असं आव्हान आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. निश्चित स्वरूपानं या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून खुर्चीवर बसले तेव्हापासून सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय अतिशय स्तुत्य असे निर्णय आहेत आणि त्या निर्णयामुळेच आज महाराष्ट्रातली जनता एकनाथ शिंदे साहेबांकडे आशेचा किरण म्हणून पाहत आहे. आणि मला खात्री आहे, हे तर कार्यकाळ पूर्ण झालाच आहे, परंतु पुढच्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे निश्चित स्वरूपानं एकनाथराव शिंदे साहेबच असतील. कारण या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आपल्या मुख्यमंत्र्याचं एवढं कौतुक केलेलं आहे, कामाची एवढी प्रशंसा केलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन मराठा समाजाला दिलेलं आरक्षण असेल, विविध क्षेत्रातले विविध मुद्दे असतील, मार्गी लावण्याचं काम आणि धाडस एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे. आणि म्हणून निश्चित स्वरूपानं या महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात पोहोचवण्याची जबाबदारी आता शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याची आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या महाराष्ट्रामधला शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी सज्ज झालेले आहेत.
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.